हॅलो क्रिकेट प्रेमींनो, भारत विरुद्ध इंग्लंड कसोटी मालिका रंगत आणते. त्यातच आता जखमी ऋषभ पंतला भारत मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. यामागे भारताची रणनीती काय आहे, भारताला फायदा होईल की नुकसान, जाणून घेऊयात या खास रिपोर्टमधून. नमस्कार, मी आकाश खेंगले, प्रहार न्यूज लाईन मध्ये आपलं स्वागत करतो. ऋषभ पंतला लॉर्ड कसोटीच्या पहिल्याच दिवशी दुखापत झाली, त्यामुळे तो मैदानात यष्टीरक्षण करण्यासाठी आलाच नाही. तरी आता ऋषभ पंतला मैदानात उतरवण्याचे डावपेच आखले जात आहेत. जखमी ऋषभ पंतला खेळवणं हा कदाचित भारताचा फंडा असू शकतो. ध्रुव जुरेलला यष्टीरक्षक म्हणून ठेवून ऋषभ पंतला फलंदाज म्हणून मैदानात उतरवणं आणि यष्टीरक्षणापासून दूर ठेवणं ही भारताची रणनीती असू शकते. त्याचबरोबर दुखापतीमुळे पंतला क्षेत्ररक्षणातही मर्यादित वेळ ठेवण्याची योजना आहे. पंतने या मालिकेत चारशे पंचवीस धावा केल्या आहेत. त्याची आक्रमक फलंदाजी इंग्लंडच्या गोलंदाजांना दडपणाखाली आणू शकते. मात्र त्याला क्षेत्ररक्षणात पुन्हा दुखापत झाली तर भारतासाठी तो मोठा धोका ठरू शकेल. पंतला मर्यादित क्षेत्ररक्षणात ठेवणं आणि त्याच्या फलंदाजीवर लक्ष केंद्रित करणं ही रणनीती यशस्वी करण्यासाठी कर्णधार शुभमन गिलला अचूक नियोजन करावं लागेल. ऋषभ पंतच्या दुखापतीने भारतापुढे आव्हान उभे राहिलंय, मात्र त्याला फलंदाज म्हणून खेळवण्याचा आणि यष्टीरक्षणापासून दूर ठेवण्याचा भारताचा हा फंडा असल्याची चर्चा आहे. मँचेस्टर येथील चौथा कसोटी सामना तेवीस जुलैपासून सुरू होतोय. ऋषभ पंत पूर्णपणे फिट नसला तरी त्याला मैदानात उतरवण्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळे पंतच्या फलंदाजीवर आणि ध्रुव जुरेलच्या यष्टीरक्षणावर सर्वांचं लक्ष लागलंय. भारताची क्रिकेटच्या मैदानातील ही रणनीती किती यशस्वी होते हे तेवीस तारखेच्या कसोटी निकालात सांगू शकेल. माहिती आवडली असेल तर कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.